Hello everyone, welcome to Baby Viraj channel. आज बनवूया आपण tiffin स्पेशल सुक्की गवारची भाजी. त्याच्यासाठी आपल्याला ही गवार आहे ना व्यवस्थित निवडून घ्यायची आहे, कारण की गवार आहे ना त्याच्यामध्ये थोडी थोडी माती पण असते. पुढचं आणि मागचं देठ जे असतं ते आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे तुम्ही पाहिजे तर चाकूनी पण करू शकता. आणि जी गावठी गवार असते ना त्याला खूप आपल्याला हातांना वगैरे खाज येते, त्याच्यामुळं जर सहन होत नसेल किंवा छोटे छोटे कधी कधी पुरळ पण येते तर तुम्ही चाकूचा वापर केला तरी काही हरकत नाही आहे. आणि हे छानपैकी धुवून घ्यायचं आहे, म्हणून तुम्ही एक तर दोन तीन मिनटं भिजत ठेवू शकता किंवा मग अशा प्रकारे धुतल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून ठेवू शकता. तर थोडी घाई आहे त्याच्यामुळे मग मी काही भिजत वगैरे ठेवलेलं नाही आहे, डायरेक्ट मी प्लेटमध्ये काढून घेते आणि लगेच भाजी करायला सुरुवात करते. तर कढई ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत ते जिरे, कारण की जिरेचा वापर जास्त केला पाहिजे कुठल्याही ग्रीन व्हेजिटेबल्समध्ये, त्यामुळे म्हणजे मेथी, पालक अशा प्रकारचे पण. तर मोहरीपेक्षा जिऱ्यांची चव जास्त चांगली लागते. तर हे जे धुतलेले गवार आहेत ते पण मी याच्यामध्ये टाकून दिले आणि व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे तेलामध्ये, कारण की तेलामध्ये परतवल्यानंतर त्याला थोडीशी स्टीम द्यायची आपल्याला, त्यामुळे ते वाफवल्यानंतर ते चांगल्यापैकी शिजतात, म्हणजे पटकन शिजतात. बऱ्याच वेळेस असं होतं की tiffin बनवताना आपल्याला थोडासा घाई असते, तर अशा वेळेस ना खूप वेळ आपल्याला नसतो, तर मग स्टीम करून घेतल्या ना भाज्या की मग पटकन शिजतात. तर अशा प्रकारे तेलामध्ये फक्त परतवायचं, एक दहा मिनटासाठी याला ठेवायचं, तोपर्यंत आपण मसाले काढून घेऊया. तर याच्यामध्ये मसाल्यांमध्ये नॉर्मल आपल्या डब्यात जे असतात तेच, मी इथे लाल मिरची घेतली आहे दीड चमचा, त्यानंतर हळद घ्यायची आहे अर्धा चमचा, एक चमचा मी धने पावडर घेतली आहे आणि त्याच्यानंतर मी टाकणार आहे अगदी थोडासा मसाला, म्हणजे काळा मसाला चवीपुरता, छान लागतो जर तुम्हाला तिखट खायला आवडत असेल, कारण गवारची भाजी ना खूप फिक्की असते तसे नॉर्मल बघायला गेलं तर, त्यामुळे. आणि एकदम थोडंसं मीठ, हे बघा मी थोडंसं मीठ साईडला पण ठेवून दिलं म्हणजे वापस. आणि आता हे ओपन करूया आपण, स्टीम झालेलं आहे. थोडीशी जेव्हा आपण बघतो ॲक्च्युअलमध्ये करताना तेव्हा ही थोडीशी फुगलेली पण वाटते. मसाला आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे, व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे सगळीकडे. आणि मीठ टाकलं आहे त्यामुळे आपले मसाले जळणार नाहीत, मिठाचंही पाणी होतं. आणि व्यवस्थित याला मिक्स केल्यानंतर मग आपण याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. आता माझं काय की मी सुकी भाजी बनवते tiffin साठी, त्यामुळे पाण्याचं प्रमाण मी कमी ठेवणार आहे. तुम्हाला जर संध्याकाळी पोळीबरोबर किंवा मग भाताबरोबर खायची असेल ग्रेव्ही म्हणून, तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं पाणी जास्त ठेवलं तरी चालेल. बरेच जण चुरून पण खातात नाही, पोळीबरोबर चुरून खातात बरेच जण. तर मी इथे थोडंसं पाणी कमी ठेवलं आहे, त्यामुळे एक ग्लासपेक्षा थोडं कमी असं मी याचा पाण्याचा वापर केला आहे. उकळी आल्यानंतर आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि पूर्णपणे दहा ते पंधरा मिनटं आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम एकदम लो ठेवायचा आणि बघायची पण गरज नाही आहे. त्यानंतर एक पंधरा मिनटानंतर आपण हे ओपन करून बघूया, कारण भाजी शिजली की नाही ते चेक करायचं मधूनमधून. तर पंधरा मिनटं झाले आहेत आणि आता मी ओपन केलं पाणी तर आहे पण आपली भाजी अजून पाहिजे तशी शिजल्यासारखी वाटत नाही आहे, कारण की कसं आहे पाणी अजून आहे. आपल्याला पाणी पूर्ण जेव्हा कमी होईल ना तेव्हाच समजू शकतो. आणि कधीकधी भाजी बघूनच त्याचा कलर बघून समजतो की अरे भाजी शिजलेली आहे की नाही. तर अजून दहा मिनटं ब-, लागतील आपल्याला. आणि दहा मिनटानंतर जर आपण ओपन करून बघितलं तर बघा पाणी पूर्ण ड्राय झालेलं आहे. आणि आता थोडंसं हे ना गरम आहे, त्यामुळे मी थोडं प्लेटमध्ये काढून ठेवते भाजी आणि नंतर मग चेक करूया की भाजी शिजली की नाही. कारण की गवारची भाजी जर कच्ची असली तर खाऊच शकत नाही, ती एकदम कचकच करते, त्यामुळे ती कच्ची नाही ठेवू शकत. भेंडी कसं कधी कधी थोडीशी कचरट असली तरी चालतं, ती स्मॅश पण होऊन जाते, पण गवारचं तसं नाही आहे. आता हे बघा, तुम्हाला वाटतंय की याच्यामध्ये थोडंसं पाणी आहे, पण ते पाणी नाही आहे. तुम्ही याच्यामध्ये जर शेंगदाण्याचे कूट टाकलं ना, सगळं काही एकदम, अ, मिक्स होऊन जातं आणि पाणी राहत पण नाही. कारण की शेंगदाण्याचा कूट जवळपास मी दीड चमचा टाकला आहे आणि हे जे थोडंसं पाणी उरलं होतं ते, ते एकदम सोक करून घेतं. आणि याने काय होतं, भाजी आपली खूप ड्राय पण नाही होत, आपण खाऊ शकतो इझिली. आणि tiffin ला घेऊन जाण्यासाठी तर खूप सोपं आहे आणि हेल्दी पण आहे. अ, गवारची भाजी खायलाच पाहिजे. आणि स्पेशली मेक शुअर की गावठी गवार भेटली तर जास्त चांगलं, कारण की जी एकदम स्मूथ चोपडी गवार असते ना त्याला एवढी चव नसते. छानपैकी याला काढून घेतलं आणि तुम्ही याला तोंडी लावायला पण खाऊ शकतात. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching. Take care. Bye bye.